हो, तुमच्या नवऱ्याचा फोन येतोय.
वाजू दे, लगेच उचलला ना तर त्यांना वाटतं की मी दिवसभर मोबाईलच बघत असते. काय हो?
काय करतेस?
घरातली सगळी कामं लोहचुंबक आणि मी अबला नारी लोखंड. घरातली सगळी कामं मला स्वतःकडे खेचत असतात, तीच कामं करते.
रात्री जेवायला काय बनवणार आहेस?
तुम्हाला माहीत आहे, माणसाच्या शरीरात दोनशे सहा हाडं असतात. प्रत्येक हाड बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतंय, काहीतरी बाहेरचं खायला द्या, काहीतरी बाहेरचं खायला द्या, काहीतरी बाहेरचं खायला द्या.
चायनीज सांगा.
फ्राईड राईस आणा.
फ्राय राईससोबत सूप नाही मिळत, ट्रिपल राईस मागवा.
ट्रिपल राईसचं सूप पाण्यासारखं असतं, मला नाही आवडत.
मी कशाला आहे, मी आहे ना.
तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगा ना.
माझ्या शरीरातल्या दोनशे सहा हाडांसाठी मी जेवण बनवून आले.
या बाईला ना घरी जेवण बनवलं तरी सूप प्यायचंय, बिस्किटं खायची आहेत. हं. एक कॉम्बिनेशन राईस, एक चॉपर राईस आणि एक चिल्ली
ठीक आहे.
आणि एक कोल्ड्रिंक. या माणसाला पण ना नाही खूप घाई असते फोन ठेवायची. आता कोल्ड्रिंक मलाच आणावे लागेल माझ्या पैशाने. जाऊ दे, चायनीज तरी घेऊन येईल.